Mumbai पोलिसांच्या गुन्हे शाखेला अधिक बळकट करण्यासाठी मुंबईतल्या DB मार्ग police ठाण्यात निर्भया सायबर लॅब हे नव्यानं सुरू करण्यात आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या सायबर लॅबचं उद्घाटन झालेलं आहे. नेमकी ही यंत्रणा कशी आहे आणि यामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. मी सध्या याच ठिकाणी उपस्थित आहे. नेमकी ही यंत्रणा कशी आहे त्याबद्दल जाणून मी घेणार आहे आणि माझ्यासोबत या DB मार्ग police ठाण्याचे police निरीक्षक सुरेश भोये माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, निर्भया सायबर लॅब हे नव्यानं सुरू करण्यात आलेलं आहे, नेमकी ही यंत्रणा काय आहे, कशा पद्धतीनं काम करते?
ही यंत्रणा म्हणजे जेव्हा गुन्हा दाखल होतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हेगार हे खूप ॲडव्हान्स झालेले आहे, तर त्यांच्यापेक्षा पोलिसांनी सुद्धा तेवढंच ॲडव्हान्स होणं गरजेचं होतं. म्हणून शासनाने हे सॉफ्टवेअर पुरवलेले आहेत, ज्यामध्ये युफेड आहे, ज्यामध्ये मोबाईल आहे. मोबाईल आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, त्याचा डाटा डिलीट केला असेल किंवा तो डिलीट केला असेल तो आपण रिकवर करू शकतो. त्याचप्रमाणे जर एखादं डिव्हाइस डॅमेज झाले असेल तर ते डॅमेज झालेल्या डिव्हाइसमधून सुद्धा आपण डेटा आहे तो रिकवर करू शकतो. त्याच्यासाठी आपण MSAB हे सॉफ्टवेअर वापरतो. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे एक एमफेड सॉफ्टवेअर आहे. याच्यामध्ये CCTVमध्ये जी इमेज असते, एखाद्या गाडीची नंबर प्लेट आपल्याला जर ब्लर दिसत असेल तर ती ब्लर झालेली नेम प्लेट आपण ह्या एमफेडमध्ये अपलोड केल्यानंतर ती आपल्याला बऱ्यापैकी स्पष्ट दिसते. त्याच्यानंतर आपल्याकडे हे C5 CDRचं सॉफ्टवेअर आहे. याच्यामध्ये आरोपी जर बोलत बोलत एका टॉवर लोकेशनमधून दुसऱ्या टॉवर लोकेशनमध्ये जात असेल तर त्या टॉवर लोकेशनची माहिती आपल्याला या सॉफ्टवेअरमधून मिळते.
सर, खरं तर गुन्हेगारी झपाट्याने जितकं जास्त तंत्रज्ञान वाढलं, गुन्हेगारी सुद्धा तेवढ्याच झपाट्यानं वाढली आहे. तर या सगळ्या तयारीने किंवा हा जो सायबर लॅब तयार झालेला आहे तर गुन्हेगारीला कितपत याने आळा बसू शकेल?
खूप मोठ्या प्रमाणात आळा बसू शकतो, कारण <coughs> सध्याच्या या डिजिटल युगात आपल्याकडे सुद्धा एवढे मोठ्या मोठे सॉफ्टवेअर आहेत, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आळा बसू शकतो. त्या सॉफ्टवेअरचा उपयोग आपल्याला गुन्ह्याच्या तपासामध्ये होऊ शकतो आणि गुन्हे मोठ्या प्रमाणात उघडकीस येऊ शकतात.
सर, बघायला गेलं तर हे याचं नावच निर्भया सायबर लॅब असं ठेवलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा असे डिजिटल गुन्हे होतात किंवा cyber गुन्हे होतात तेव्हा महिलांना अधिक प्रमाणात टॅप केलं जातं, त्याचं प्रमाण जास्त असतं. तर यावरून तुम्ही एक महिला वर्गाला काय आश्वस्त कराल, कशा पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे? कारण police यंत्रणा तर आहेच, पण स्वतःहून सुद्धा एक कशी काळजी घेतली पाहिजे या डिजिटल युगात वावरताना?
महिलांना आम्ही आश्वस्त करू इच्छितो की police कायम तुमच्या पाठीशी आहेत, 24 तास तुमच्या पाठीशी आहेत. बरेचसे गुन्हेगार जे सिनियर सिटीजन आहेत, त्या ज्यामध्ये जास्तीत जास्त करून महिला, त्यांना ते टार्गेट करतात आणि डिजिटल अरेस्टसारखे गुन्हे आहेत किंवा एखादी लिंक पाठवून असेल किंवा OTP sharing असेल, असे गुन्हे महिलांच्या बाबतीत जास्त प्रमाणात घडतात किंवा त्यांना एखादी इमेज असेल, त्यांचा फोटो आहे तो मॉर्फिंग करून त्या मार्फतीने त्यांना म्हणजे त्यांना खंडणी मागतात त्यांच्याकडून. तर आम्ही त्यांना आश्वस्त करू इच्छितो की mumbai police त्यांच्या 24 तास पाठीशी आहेत आणि कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्यांना सहकार्य केलं जाईल.
सर, खरं तर ही एक यंत्रणा आहे, हा अख्खा सेटअप इथं cyber लॅबच्या माध्यमातून आपण केलेला आहे. एकूण किती सॉफ्टवेअर इकडे असणार आहेत, कसं शिफ्टमध्ये काम सुरू असणार आहे आणि याची तक्रार जर का ती असेल तर ती कोणाला द्यायची असेल तर ती कशा पद्धतीनं देऊ शकतात?
आपल्याकडे 24 तास हे cyber लॅब चालू असेल. तुम्ही कधी 24 तास 24/7 कधी तुम्ही तक्रार करू शकता आणि गुन्हा नोंद झाल्यानंतर ह्या सॉफ्टवेअरचा आपल्याला जे इव्हिडन्स आहे तो इव्हिडन्स कलेक्ट करण्यासाठी ह्या सॉफ्टवेअरचा उपयोग होईल.
खरं तर आपल्यासोबत काही तंत्रज्ञ सुद्धा आहेत की जे पोलिसांच्या मदतीनंच या संपूर्ण विभागात, संपूर्ण या cyber सेलमध्ये लक्ष ठेवून असणार आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीची ही यंत्रणा आहे आणि टेक्नोलॉजी का जो यूज़ हुआ है तो वो एग्जैक्टली किस प्रकार से यूज़ हुआ है? क्योंकि डिजिटली ये वर्ल्ड जितना ज़्यादा ग्रो कर रहा है उतना cyber crime भी ग्रो कर रहे हैं, तो कैसे इन सब पे आप काबू रखेंगे?
Actually, day by day, digital arrests are so many digital and cyber, so many frauds are day by day increasing. So this labs is mainly forensic the digital forensic things. So actually, whoever accused, for example, data phones, hard drives, HDDs, USBs, and any damaged phones or any cloud storage. With these tools, we can extract the data. We can find out the any loopholes or any data regarding the clues regarding the victims or any the accusers. So with that, it will helps us to analyze the data. Then we can easily catch the criminals. So these tools are maximum the data extraction tools, and also we have the CDR. So we can track the IP address, even IPDR is also there. With that, we can track the maybe done the WhatsApp call or Snapchat call, Insta call, and also we can do the analysis the tower location. Also we can do the pathway of the when he is Driving and he's also making any calls, so we can take the pathway also. So even we have the image and video enhancement tool, we have the VIP tool, and we have the responder of Cellebrite also. With that we can go to the on field and you can do the investigation there also.
खरं तर पोलिसांची ही यंत्रणा या cyber लॅबमध्ये कार्यरत असणारच आहे, पण DCPंचं सुद्धा या संपूर्ण cyber लॅबवरती कशा पद्धतीनं काम सुरू आहे, कशा पद्धतीनं ही यंत्रणा काम करते यावर सुद्धा लक्ष असणार आहे. DCP Datta Nalawade यांनी सुद्धा याबाबतची अधिकची माहिती लोकमत मुंबईला दिली आहे.
बृहन्मुंबई police दलामध्ये 3 रिजनल cyber लॅब्सचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या cyber लॅब्स ह्या अत्याधुनिक टूल्सने इक्विप करण्यात आलेल्या आहेत. तसेच प्रत्येक cyber लॅबमध्ये जे आमचे police कर्मचारी आणि अधिकारी काम करणार आहेत यांना प्रशिक्षित करण्यात आलेलं आहे. या लॅब्स ह्याचा मुख्य उद्देश हा आमच्याकडे ज्या cyber केसेस येतात, police स्टेशनकडे असतील किंवा cyber police स्टेशनकडे असतील, तसेच क्राईम ब्रँच आणि इतर विभागांकडे असतील, याच्यामध्ये त्यांना तांत्रिक मदत करणं हा आहे. याच्यामध्ये आमच्याकडे जे टूल्स आहेत त्याच्यामध्ये डेटा फॉरेन्सिक्स आणि डेटा ॲनालिसिस ही करणारी सगळी अद्ययावत टूल्स आमच्या टीमला देण्यात आलेली आहेत आणि याचा वापर निश्चितच गुन्ह्यांचा तपास चांगल्या पद्धतीने करणं, cyber गुन्हेगारांना पकडणं आणि चांगला पुरावा जमा करणं यासाठी भविष्यात केला जाईल. बृहन्मुंबई police दलाचा एक घटक म्हणून मी एवढंच सांगेन की नागरिकांच्या सेवेसाठी आम्ही कटिबद्ध आणि समर्पित आहोत. ज्या काही तुमच्या अडीअडचणी तक्रारी असतील त्याच्यावर अतिशय डेडिकेटेडली आम्ही काम करत आहोत आणि इथून पुढेही करत राहू आणि आमच्या कामाच्या माध्यमातून नागरिकांना चांगली सेवा देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
सध्याच्या डिजिटल युगात तंत्रज्ञान अधिकाधिक वाढतंय आणि ते माणसाच्याच कुठेतरी एक कामी येतंय. पण असं असताना सुद्धा जितकं अधिक तंत्रज्ञान प्रगल्भ होतंय, वाढतंय, तेवढाच गुन्हेगारी सुद्धा तितकीच झपाट्याने वाढते आणि ह्याच गुन्हेगारीला, cyber क्राईमला आळा बसण्यासाठीच निर्भया सायबर लॅब याची जी उद्घाटन आहे ते आज इथं करण्यात आलेलं आहे. DB मार्ग police ठाण्यामध्ये ग्रांट रोडच्या हे सायबर लॅब मुंबईकरांसाठी आणि प्रामुख्याने महिला वर्गासाठी 24 तास कार्यरत असणार आहे. त्यामुळेच भविष्यात घडणारे जे गुन्हे आहेत त्याला नक्कीच आळा बसेल. खरं तर मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये देशाची राजधानी, आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं आणि मुंबईमध्ये सुद्धा cyber क्राईमचं जे प्रमाण आहे ते दिवसागणिक वाढताना सुद्धा आपल्याला दिसतं. त्यामुळेच police यंत्रणा सुद्धा ही सगळ्या गुन्ह्यांवरती लक्ष ठेवण्यासाठी तत्पर आहे, सतर्क असणार आहे. सोबतच सगळ्या महिलांनी आणि मुंबईकरांनी सुद्धा स्वतःची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.